Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण मार्केटमध्ये मिळते अगदी तशीच साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत tilpapadi. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आज आपण tilpapadi करणार आहोत. यासाठी एक वाटी भरून तीळ घेतलेत, एक वाटी भरून साखर घेतली आहे आणि अगदी नॉर्मल तूप लागणार आहे आपल्याला तिळपापडीसाठी. ग्रीसिंग करण्यासाठी फक्त तुपाचा, बाकीचा काहीच उपयोग नाहीये, त्यामुळे हे बाजूला ठेवते. सगळ्यात पहिलं तर एक कढई तापायला ठेवायची आणि कढई चांगली तापली की गॅस हा एकदम मंद करायचा आणि आपले जे तीळ आहेत ते भाजून घ्यायचे. पाहू शकता तीळ एक मे एक ते दोन मिनिटं ठेवले की ते लगेच असे खरपूस भाजले जातात. भाजण्यासाठी जास्तीचा वेळ लागत नाही, पण जो जेव्हा आपण तीळ टाकू तेव्हापासून कंटिन्युअस हलवायचे हे, नाहीतर खाली लागलं तर जे आपले तीळ आहेत ते सगळे कडवट होऊन जातात. आणि घेताना हे असे अनपॉलिश तीळ घ्यायचे. जर पॉलिशचे तीळ घेतले तर दिसताना ते एकदम पांढरे शुभ्र दिसतात, पण टेस्ट वाईज ते खूप खराब लागतात. त्यामुळे असे गावरान पिवळसर असतात असे तीळ घ्यायचे, जेणेकरून आपली जी tilpapadi आहे ती चांगली टेस्टला लागेल. असे तीळ तडतडा उडायला लागले की गॅसची फ्लेम आहे ती बंदच करायची आहे आणि हे थोडंसं थंड होऊन द्यायचे. आपले तीळ तिकडे थंड होत आहेत तोवर आपण आहे ना हे जे काही पोळपाट लाटणं आहे ते तुपाने ग्रीस करून घ्यायचे. हे आधीच करून घ्यायचे, अगदी तीळ भाजायच्या आधी केले तरी चालू शकते, कारण ज्यावेळेस आपले जे काही तीळ आणि साखरेचे जे काही मिश्रण आहे ते गरम गरमच आपल्याला लाटावं लागतं, नाहीतर त्याचं दगडासारखं स्ट्रक्चर फॉर्म होतं आणि मग ते लाटलं जात नाही. त्यामुळे हे पोळपाट लाटण्याला तेल लावा, तूप लावा, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते लावा, पण हे असं ग्रीस करून घ्यायचं आहे जेणेकरून खाली लागणार नाही. पाहू शकता अशा पद्धतीने ग्रीस करून ठेवून द्यायचे पोळपाट लाटणं आणि आपले जे भाजलेले तीळ आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तीळ भाजल्या भाजल्या लगेच असे डिशमध्ये किंवा वाटीमध्ये काढून नाही घ्यायचे, ते तसेच कढईत ठेवायचे आणि गॅस बंद करायचा आहे, कारण जर तसेच एखाद्या भांड्यात काढले तर त्या तिळांना खालून पाणी सुटतं आणि म्हणजे आपली tilpapadi आहे ती टिकण्यासाठी कमी दिवस राहते. कारण जर अशी काढली tilpapadi तर महिनाभर सुद्धा आपण स्टोअर करू शकतो, पण थोडा जरी पाण्याचा अंश गेला तर ती तिळपापडीची जी लाईफ स्पॅन आहे ती कमी कमी होत राहते आणि बुरशी येते. मग आता इथे पुन्हा कढईचा गॅस आहे तो चालू करायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी भरून साखर आहे ती घालून घ्यायची.
साखर आणि तिळाचं प्रमाण आहे हे समप्रमाणात घ्यायचे. तुम्ही कशाने पण मेजर करा, परंतु घेताना ते इक्वल क्वांटिटीमध्येच घ्यायचे, म्हणजे one is to one proportion ठेवायचे, तरच ही tilpapadi आहे ती एकदम परफेक्ट होईल. गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि एकही थेंब पाण्याचा न घालता ही साखर आहे ही पूर्ण कॅरमलाइज करून घ्यायची, म्हणजे वितळवून घ्यायची. एक दोन पाच मिनिटं तर असं वाटेल की साखर वितळतच नाहीये, परंतु पेशन्स सोडायची नाहीये, ती हळूहळू कॅरमलाइज होते. पण कॅरमलाइज होण्यासाठी, लवकर होण्यासाठी गॅस मोठा करायचा नाहीये, नाहीतर मग ते खाली चिटकून ते कडवट होऊन जातं कॅरमल. त्यामुळे ही जी प्रोसेस आहे संपूर्ण ती लो फ्लेमवरच करायची आहे. आणि एक मिनटंसुद्धा हे मिश्रण असं सोडायचं नाही, कंटिन्युअसली स्टर करत राहायचे. पाहू शकता आता बेसला असं पाणी सुटायला लागलंय. हळूहळू ही सगळी साखर वितळली जाणार आहे आणि हे जी साखर पांढरी दिसत होती ती पिवळी होणार आहे आणि पिवळ्याच्या नंतर ना ती डार्क ब्राऊन होते. तुम्ही पाहू शकता आपली जी शुगर आहे ती आता प-, बऱ्यापैकी मेल्ट होत चालली आहे. पाहू शकता आपली जी साखर आहे ती आता बऱ्यापैकी वितळली आहे, परंतु अजूनही काही काही बारीक साखरेचे खडे आहेत ते ॲज it is आहे, त्यामुळं अजून एकदा हलवून द्यायचे. तुम्ही पाहू शकता आपलं सा-, साखरेचं जे कॅरॅमल आहे ते परफेक्टली तयार झालेलं आहे. आता याला एक उकळी येऊन द्यायची आहे आणि याची कन्सिस्टन्सी जर चेक करायची असेल तर एका वाटीमध्ये असं पाणी घ्यायचं आहे आणि एक ते दोन थेंब त्याच्यामध्ये घालून पाहिजेत. ह्याची जी गोळी आहे ती अशी फुटली पाहिजे, म्हणजे कडक स्ट्रक्चर झालं पाहिजे. कारण ब-, आपण ज्यावेळेस गुळाचे, अ, लाडू बनवले होते तिळगुळाचे त्यावेळेस त्याची गोळी झाली होती, परंतु आपण हे जे काही बनवणार आहे त्याचे असे हे कडक असे फुटली पाहिजे ती, जशी आपण tilpapadi फोडतो तशी. म्हणजे आपली ही जी गुळाची, अ, साखरेची जी काही कन्सिस्टन्सी आहे ही परफेक्ट झालेली आहे आणि याला फेससुद्धा सुटायला लागला आहे. ह्या स्टेजला आता आपण आपले जे भाजलेले तीळ होते ते घालून घ्यायचेत, पण त्या आधी गॅस बंद करायचा आणि मग तीळ घालायचेत, नाहीतर मग ते जळून जाण्याची शक्यता असते. आणि आता हे कंटिन्युअसली हलवत राहायचे जेणेकरून पाक आणि आपली जे काही तीळ आहेत भाजलेले ते एकजीव होतले. आणि हे मिश्रण थोडंसं कोमट असतानाच थापायला घ्यायचे किंवा लाटायला घ्यायचे.
पाहू शकता आपलं जे साखरेचं आणि तिळाचं प्रमाण होतं त्यामुळे हे पूर्ण असं एकसंध गोळा तयार झाला याचा. यातलं एक जरी प्रमाण कमी जास्त झालं तरी हे असं होत नाही. आता मी एका पोळपाटावर काढून घेते ज्याला आपण आधीच ग्रीस केलेलं आहे आणि ते थाप लाटून घ्यायचे. हे जे गरम गरम आहे तितक्यातच लगेच आपण लाटायला घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता जितकं होईल तितके प्रेशर देऊन ही पापडी आहे ती लाटून घ्यायची. जितकी ताणली जाईल तेवढी ताणायची आहे. एक पाच ते दहा मिनिटांनी हे रूम टेम्परेचरला येऊन जाते आणि आता पाहू शकता अगदी हाताने सुद्धा ही गुळपापडी आहे ती निघणार आहे आपली, कारण याचं जे पर प्रपोर्शन होतं ते एकदम परफेक्ट होतं. जर नाही जमलं तुम्हाला तर एखादा कलथा घ्यायचा आहे किंवा एखादी सुरी घ्यायची आहे आणि ह्या अशा पद्धतीने पाहू शकता जशी मार्केटमध्ये एकदम पातळसर अशी भेटते त्या पद्धतीने आपली जी गुळपाप सॉरी तिळाची पापडी आहे ती तयार आहे.